फलटण शहरातील गणेशोत्सव हा शांततेनं पार पडावा आणि हा गणेशोत्सव साजरा करताना कोणाकडूनही कोणासही नागरिकांना सर्वसामान्य त्रास होऊ नये यासाठी आज कौटुंबिक स्तरावर सर्व महत्त्वाचे गणेशोत्सव मंडळ आणि आपले पत्रकार बंधू यांची आज 30 दिनांक रोजी बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये गणेशोत्सव मंडळ साजरा कसा करावा यासाठी आणि गेल्या वर्षी आणि चालू वर्षी गणेशोत्सव मंडळांना काय अडचणी आल्या असतील तर त्या अडचणी कोणत्या आहेत ही मतं जाणून घेण्यात आली. यामध्ये फलटण शहरातले जे गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांनी प्रामुख्याने दोन मुद्दे मांडले की श्री राम मंदिर आहे, त्या राम मंदिरच्या समोर जो मंडप असतो प्रशासनाचा, तो मंडप त्या ठिकाणी असल्यामुळं जास्त वेळ रेंगाळला जातं आणि रस्ताही पुढे छोटा आहे, तर तो छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जर हलवता आला तर तो एक विचाराधीन मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की यावर्षी 30 ते 40 साधारणतः गणेशोत्सव मंडळी ही वाढलेली आहेत आणि ह्या सगळ्या मंडळींना जर आपण संधी द्यायची मिरवणुकीची तर ती एकाच जो चिंचोळा मार्ग आहे त्या ठिकाणी देता येणार नाही, तर त्याबद्दल विचार करावा की अन्य पर्यायी मार्ग उपलब्ध करून देता येतील का, असे दोन प्रामुख्याने सूचना ह्या गणेशोत्सव मंडळांकडून आल्या होत्या. प्रशासनाकडून त्यांच्याशी सांगताना बोलताना मुख्यत्वे स्पीकरवर भर देण्यात आला. प्रशासकीय सोयीबद्दल बाकी अडचणी नव्हत्या, त्यांच्या योग्य तो बंदोबस्त दिला जातो असं सगळ्यांचं म्हणणं त्या ठिकाणी होतं. पण मुख्यत्वे त्यांच्याकडून ज्या मागण्या आल्या होत्या त्याच्या अनुषंगानं आपण रिप्लाय देताना सांगितलं की मुख्यत्वे गणेशोत्सव मंडळाकडून स्पीकर वगैरे लावताना जे ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन होतं त्या अनुषंगानं त्यांचं शंका निरसन करण्यात आलं. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याकडे नॉईस लेवल मीटर आहे. सध्या गणेशोत्सव मंडळ सुरू नसताना जे नॉईस मीटर म्हणजे रिडिंग असतं ते रिडिंग आपण घेतलेलं आहे, त्याचा पंचनामा केलेला आहे, त्याची प्रिंट काढलेली आहे, ते ऑफिशियल रेकॉर्ड झालं. आणि गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक चालू असताना त्यांनी ध्वनी प्रदूषणाचं जर उल्लंघन केलं तर ते जे रिडिंग येईल ते रिडिंग नक्कीच जास्त असेल तर मात्र मग त्या मंडळांवर 100% ही कारवाई होणार आहे याची जाणीव सर्व मंडळांना आपण करून दिली. गेल्या वर्षी काही मंडळांवर आपण गुन्हे दाखल केले होते, त्याचाही उल्लेख करून त्यांना सांगितले की हे पोलीसचं रेकॉर्ड आहे आणि हे कायमस्वरूपी रेकॉर्डवर राहतं. गणेशोत्सवाच्या मंडळाच्या नावावर गुन्हे दाखल होणे हे आपल्याला भूषणावह नाही, त्यामुळे सर्वांनी दक्षता घ्यावी. याच्यातली दुसरी एक आणखीन गोष्ट होती की काही मंडळांचा असा स्टँड असतो की आम्ही ऑलरेडी बुक केलेलं आहे आणि मग आता आम्हाला कसं करू, आमचे पैसे वाया जातील. माझं एक बेसिक म्हणणं आहे की आपण लाख 1.5 लाख घालून जर आपण डीजेसारखं एक आपण बुक करतो त्याच्यापेक्षा समाजोपयोगी कार्य करावं. मे महिना ते जून महिना साधारणतः ह्या 2 महिन्यामध्ये गेल्या आपण सर्व मंडळांना एक पत्र दिलं होतं, त्याच्यासोबत प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्ध झालेल्या बातम्या की ज्याच्यामुळं साऊंड पोल्युशनमुळं बहिरेपणा आला होता, शारीरिक हानी झाली होती, इमारतींना नुकसान झालं होतं, याच्या 2 बातम्या आपण ह्या महत्त्वाच्या सर्व मंडळींना दिल्या होत्या आणि त्यांना आवाहन केलं होतं की यावेळी बुक करताना तुम्ही अशी मंडळी बुक करू नका आणि समाजोपयोगी, समाजाच्या हितासाठी जे उपयोगी कार्यक्रम असतील ते तुम्ही घ्यावेत. सर्वात महत्त्वाचं की गेल्या वर्षीपेक्षा आत्ता यावर्षी खूप सजगतेनं संपूर्ण समाज जागृत झालेला आहे. फलटण शहर पोलीस स्टेशनतर्फे आपण एक सर्वे घेतला होता, त्याच्यामध्ये 70 ते 80%पेक्षा जास्त लोकांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर ध्वनी प्रदूषणाला आणि डीजेला हा विरोध केलेला आहे. त्यांनी स्पष्ट मत मांडलेलं आहे की मंडळावर गुन्हे दाखल करा, त्यांना अटक करा, चालेल, पण हा ध्वनी प्रदूषण नको, असं त्यांचं मत आहे. माननीय न्यायालयानं वेळोवेळी सांगितलेलं आहे की ध्वनी प्रदूषण बंद करा, प्रदूषणाच्या कायद्याचं उल्लंघन नाही झालं पाहिजे. यावेळी आमचं पोलीस प्रशासन पण खूप पाठीशी आहे. माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी क्लिअर कट सांगितले की ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन झालं तर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत. त्यामुळे यावर्षी गुन्हे दाखल होतील. आपल्या समाजातल्या विविध संघटना, फलटण शहरातील जे वैद्यकीय असोसिएशन, डॉक्टर लोकांचं जे असोसिएशन आहे, ते असोसिएशनचं शिष्टमंडळ येऊन मला भेटलं होतं. त्यांनी माझ्याशी चर्चा केली, त्यांनी माझ्याकडे निवेदन दिलं. मी त्यांना विचारलं की आपल्या ह्या ध्वनी प्रदूषणामुळे आपल्याकडे काही केसेस घडलेले आहेत का? त्यावेळी त्यांनी सांगितले की आपल्याकडे कान नाक घसा तज्ज्ञ जे लोक आहेत, कानाचे डॉक्टर जे आहेत, त्या डॉक्टरांच्याकडे चौकशी केली तर साहेब तुम्हाला इझी समजेल की आपल्या ध्वनी प्रदूषणाचा फलटणमधल्या नागरिकांना पण त्रास झालेला आहे. अनेक ठिकाणी ध्वनी प्रदूषणामुळं बहिरेपणा आलेला आहे, हार्ट अटॅक आलेला आहे, कानाला वगैरे इजा झालेली आहे. याबद्दल अनेक प्रसिद्धी माध्यमांनी बातम्या दिलेल्या आहेत, जागृती झालेली आहे. थोडक्यात काय, ध्वनी प्रदूषण होतं त्यामुळे सर्वजण विरोधात आहे. जर मंडळाच्या सोबत जर कोण असेल तर मंडळाच्या स्पीकरसमोर नाचणारी, जोपर्यंत स्पीकर चालू आहे तोपर्यंतच असलेले 50-60 मुलं, त्याच्यापेक्षा कोणीही नसतं. गणपती विसर्जन करताना सुद्धा ती नाचणारी जी मुलं आहेत त्या नाचणाऱ्या मुलांपैकी कोणीही नसतं. मग सामान्य लोकांकडून येणारा पैसा हा आपण कुणासाठी खर्च करतो हे बाकी मंडळांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. यावेळी 100% कारवाई ही होणारच, हे मात्र नक्की आहे. मंडळांनी याबद्दल खूप दक्षता घ्यावी, नागरिकांनी पोलिसांवर विसंबून राहावं. जर कुणाला नागरिकांना याच्याबद्दल कुठलाही त्रास वाटला तर डायल 112 आहे, 112 टोल फ्री नंबरवर आहे, त्या नंबरवर कॉल करा. तो कॉल आपल्या कंट्रोल रूमला जातं, त्यामुळे पोलीस हे कारवाई करतातच. मला कॉल केला तरी चालेल, पोलीस स्टेशनला कॉल केला तरी चालेल. स्थानिक बंदोबस्तासाठी जर कोण पोलीस असेल आणि त्यांना एखादी अनुषंगानं कुठलीही इतर काही गोष्ट सांगावी वाटली की ज्या ठिकाणी पोलिसांनी लक्ष देणं आवश्यक आहे असं सांगितलं तर त्या ठिकाणी या पोलीस लक्ष देतील आणि सदरचा गणेशोत्सव हा फलटण शहरासाठी भूषणावह असेल अशा पद्धतीनं पार पाडण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. त्यासाठी मला तुम्हा सर्व फलटणवासियांचं सहकार्य नक्कीच हवं आहे आणि माझी आशा आहे की आपल्याकडनं ते सहकार्य होईल. गणेशोत्सव मंडळ आणि वेगवेगळे जे आपले या ठिकाणी महत्त्वाची मंडळी आहेत त्या सर्व मंडळींकडून मला यासाठी पाठिंबा मिळेल अशी मी अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि संपूर्ण ह्या गणेशोत्सव उत्सवासाठी फलटण शहर पोलीस स्टेशनतर्फे मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. गणेशोत्सव मंडळांवर कारवाई करताना काही मंडळांचा असा भ्रम असेल की नॉईस मीटर लेवलमध्ये आपलं रिडिंग नाही आलं तर आपण त्यातून सुटून गेलो, तर तसं नाही आहे. आपला BNS भारतीय न्याय संहिता हा नवीन कायदा आहे, त्यामध्ये थोडी कलमं आपल्या रेफरन्ससाठी सांगतो.
कलम 286 आहे. आपण जे गाडीवर पेट्रोलचा कॅन ठेवता तो कॅन नीट ठेवला नाही म्हणून 286 प्रमाणे आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याला 6 महिने कारावास आणि 5,000 रुपये दंड आहे. कलम 223 पोलिसांचा आदेश न पाळणं याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. 1 वर्ष कारावास, 5,000 रुपये दंड आहे. सार्वजनिक ठिकाणी उपद्रव केला कलम 292, कलम 285 BNS हे सर्वांनी लक्षात ठेवावं. कलम 285 BNS लोकांना जाण्यास अडथळा केला रस्त्यावरून किंवा त्यांना धोका होईल, नीट जाता येणार नाही अशी जरी व्यवस्था केली तरी त्या मंडळांवर गुन्हा दाखल होईल. ट्रॅक्टर वगैरे वरून आपण एक्स्ट्रा आपण व्यवस्थित केलेलं नसतो, तो गुन्हा त्याच्यामध्ये असतोच. कलम 70मध्ये मंडळाच्या जे कोण आवाज निर्माण करतील आणि त्याला कारणीभूत असणाऱ्या लोकांना अटक करणे आणि तो DJ जप्त करणे, तो ट्रॅक्टर जप्त करणे हे अधिकार पोलिसांना आहेत. आणि या कलम 70 अन्वये जर पोलिसांनी ते साहित्य जप्त केलं आणि जर ते नंतर सोडवायचं असेल तर माननीय जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशाशिवाय ते सुटू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक मंडळाने दक्षता घ्या की माननीय कलेक्टर साहेब, जिल्हा दंडाधिकारी जोपर्यंत आदेश देणार नाही तोपर्यंत तुमचा ट्रॅक्टर किंवा साहित्य हे सुटू शकणार नाही आणि पोलिसांकडून हे नक्कीच जप्त केलं जाईल. पर्यावरण संरक्षण अधिनियम अन्वये सुद्धा कारवाई होते, त्याच्यामध्ये 5 लाख 1 लाख रुपये दंड आणि 5 वर्ष कारावास अशी ही शिक्षा आहे.